नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी हे ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. एकीकडे राजन साळवी यांचा शिवसेना शिंदे गटाला पक्षप्रवेश निश्चित मानला जात आहे, त्याचवेळी त्यांच्या प्रवेशाला लांजा तालुका कार्यकारिणीने विरोध केला आहे. त्यामुळे साळवी यांच्या पक्षप्रवेशाच्या अगोदरच राजापूर विधानसभा मतदारसंघातील वातावरण तापलं आहे. राजन साळवी यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होऊ नये असा लांजा तालुका कार्यकारिणीने ठराव केला आहे. तसेच वरिष्ठ स्तरावरून प्र पक्षप्रवेश होत असल्यास स्थानिक आमदार किरण सामंत यांना विश्वासात घेऊन हा पक्षप्रवेश व्हावा असं लांजा तालुका शिवसेना तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई यांनी म्हटलं आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघात राजन साळवी यांनी शिवसेनेतल्या पदाधिकाऱ्यांना मोठा मनस्ताप दिला आहे. राजन साळवी यांच्या मागे आता निष्ठावान शिवसैनिक नाही, त्यामुळे राजन साळवी यांना शिवसेनेत पक्षप्रवेश होऊ नये असा कार्यकारिणीचा ठराव असल्याचं देसाई यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? ठाकरे गटातून शिंदे गटात जात असलेल्या राजन साळवींना शिंदे गटातूनच विरोध होत आहे, त्यामुळे आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.